माझे पूर्ण नाव छकुली गजानन शेंडे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. मी मोबाईलच्या विपक्षमध्ये बोलणार आहे.
माझे पूर्ण नाव माझे पूर्ण नाव छकू गजानन शेंडे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. मी मोबाईलच्या पक्षमध्ये बोलणार आहे. मोबाईल एक बिना तारचा असा यंत्र आहे जो गाडीसारखा आपली सूचना लोकांपर्यंत पोहोचवते. जितकी जितकी गरज आपल्याला ऑक्सिजनची आहे, तितकीच गरज आजच्या काळामध्ये मोबाईलची आहे.
आम्हा सर्वांना माहीत आहे की आजकालच्या जीवनामध्ये मोबाईल किती महत्त्वाचा झालेला आहे. आपण त्याचा खूप वापर करतो. आपल्याला या मोबाईलची एवढी का गरज भासली की आपण त्याचा एवढा वापर करतो? आपण का त्याच्याशिवाय जगू शकत नाही?
मोबाईलमध्ये चांगल्या आणि वाईट ह्या दोन्ही गोष्टी असतात. शक्य तर नाही की मोबाईलमध्ये जास्त तर वाईटच गोष्टी आहेत.
मी मानते की मोबाईलमध्ये चांगल्या व वाईट दोन्ही गोष्टी असतात, पण आपण जास्त तर वाईटच गोष्टीकडे वळतो. या मोबाईलमध्ये असा का आहे जो लोकांना एवढा आकर्षित करत आहे?
तू म्हणलीस की मोबाईलमध्ये असा काय की आपण त्या मोबाईलचा एवढा वापर करतो. मो त्याच्यामध्ये मानवाची बुद्धी कमी अगर तो मोबाईलचा वापर करत असेल तर.
ते बुद्धी पण मोबाईल बघण्यामुळेच कमी झाली. अगर माणूस जेवढा मोबाईलकडे वाईट गोष्टीकडे लक्ष देईल, जसे की मोबाईल जास्त पाहणे, तर त्याची बुद्धी कमीच असेल ना.
मो मो मोबाईल मो मोबाईलमध्ये वाईट आणि चांगल्या दोन्ही गोष्टी आहेत. वाईट वाईट गोष्टीकडे मानवावर निर्भर आहे की मा वाईट गोष्टीकडे वळावे की चांगल्या. मानव जास्त तर वाईट गोष्टीकडेच वळतो, म्हणून मानवाची बुद्धी कमी झाली.
मो मोबाईल तर त्यांच्या त्यांची गती जे जास्त वाईट मोबाईल जे जास्त वाईट गोष्टी करतात मोबाईलवर. अगर आजकालची मुलं पण बिघडत चालले आहेत. हा या मोबाईलमुळे कोणी अभ्यास करत नाही. का पहिल्याच्या लोकांना अभ्यास करण्यासाठी मोबाईल लागत होता का? पहिल्याच्या लोकांना मोबाईलसाठी का मोबाईल विना ते जगू शकत नव्हते? जगू शकत होते तर तर आपल्याला मोबाईलची एवढी कोणती गरज भासली? आपण शाळेमध्ये पण खूप चांगला अभ्यास करू शकतो, तर आपल्याला या मोबाईलची कोणती गरज भासली?
मग असं म्हटला तर शाळेमध्ये अभ्यास करणाऱ्या मुलांचे नंब नंबर कमी येत काऊन आहेत?
कारण आजकालचे मुले घरी जातात, दप्तर आपटतात आणि फक्त मोबाईल नुसती मोबाईल बघत राहतात. अभ्यास एकही करत नाही व घरच्या व घरच्या काम आणि शाळेतले शाळेतले जे शिकवते त्यांच्यावर लक्ष देत नाही, तर त्यांचे नंबर कमीच येतील.
मो मोबाईलवर आपण अभ्याससुद्धा करू शकतो. जसे की मोबाईलमध्ये चांगल्या पण गोष्टी आहेत. ए ए I, Diksha app, Sikho app अशा ॲप्सवर आपण आपली आपल्या अभ्यास करायची क्षमता वाढवू शकतो, विचार जास्त करू शकतो.
जेव्हा सर्व काम मोबाईलवरच होते तर आ शाळेमध्ये पुस्तकं काऊन देतात, मोबाईल काऊन नाही देत? कारण त्यांना माहीत असेल ना की मोबाईलमुळे मुले बिघडून जाणार आणि एकही अभ्यास करणार नाही, म्हणून त्यांनी वाईट विचार केला असेलच ना.
मोबाईलमध्ये मोबाईल एक असा वस्तू आहे ज्याच्यामध्ये दोन्ही वस्तू असतात, चांगले आणि वाईट. पुस्तक अशी वस्तू नाही की ज्याच्यामध्ये वाईट वस्तू आहे, त्याच्यामध्ये शिकण्यालायकच वस्तू आहे, म्हणून शाळेमध्ये पुस्तके वाटल्या जातात.
जेव्हा सर्व जेव्हा सर्व शिक्षण मो मोबाईलवरूनच होते तर आपल्याला शाळेत शिकण्याची गरजच काय? आपण घरीच बसून अभ्यास करू शकतो मोबाईलवर. पण आपल्याला तर मोबाईल फक्त पाहण्यासाठी आहे, शिकण्यासाठी तर आहेच नाही.
मोबाईल अगर आपल्याला खरंच अगर आपल्याला घरी बसून बी अगर शिकायचं असेल तर आपण शिकू शकतो. मो मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये आपण अभ्यास पण करू शकतो. बरं, ज्या ज्याला अभ्यास करायचा असेल तो करील. मानव मान आपण मोबाईलवर कवितासुद्धा बनवू शकतो. आपण पहिले आपल्याला कविता कर म्हणण्यासाठी खूप आठवा लागत होता. बरं, आता आपण एका सेकंदामध्ये कविता तयार करू शकतो. त्याच्याने आपला खूप वेळ वाचते.
का पहिल्याच्या लो का पहिल्याचे कवी मोबाईलवरूनच बघून कविता लिहायचे कविता लिहायचे त्यात ते पहिले विचार करायचे, मेहनत करायचे, प्रयत्न करायचे, मगच ते कविता सक्षम व्हायची. अगर आपण आजकाल क मोबाईलवरच कविता लिहायला लिहा लिहायला बसलो तर आपल्या आपली विचार करायची क्षमता, प्रयत्न व महे मेहनत मेहनत तर कोणी करणारच नाही. मोबाईल मोबाईल पकडायचा आणि कविता ऐकत राहायचा. अगर मी म्हणते की हा मोबाईल एक नकारात्मक चेंज आहे.
मोबाईल मो मानवा मान मानवाला मेहनत तर करावीच लागतं. लहान मुलां लहानपणी ते मोठे होतवरी आपल्याला शिक्षणात काही अडचण नाही जावा याच्यासाठी आपण मोबाईलचा वापर करू शकतो.
समज तू एका मुलाला मोबाईल दिली आणि त्याला म्हटली की तू या मोबाईलवर फक्त अभ्यास कर, मा अगर तू मला या मोबाईलवर फालतूचे काही धंदे करताना दिसलास तर मी तुला मारेन. अन तू त्याचा निरीक्षण करशील तर तो फक्त तुझ्या समोर किंवा कोणा दुसऱ्याच्या समोरच अभ्यास करणार. जेव्हा जवळ कोणीच नाही राहणार तर तो फक्त फालतूचे व्हिडिओज व गेम्स खेळणार. मी तर म्हणते की हा मोबाईलचा वापर फक्त सीमितमध्येच करावा, जास्त वापर कोणी करावा नाही. धन्यवाद.